हाय, जय श्रीराम. तर आपण जे बाया जे घरी राहतो, तर कसं आहे माहीत आहे का, की तेच म्हणत आहे की कामं झाले आपले, कामं झाले किंवा कामे व्हायचेही राहिले, तरी कसं आहे माहीत आहे का, आपण टीव्ही बघतो, मोबाईल बघतो, जे आपल्याला जसं एंटरटेन वाटेल तसं आपण बघत असतो, असं आहे. तर आणि आजकाल कसं आहे माहीत आहे का, कोणी म्हणजे तेवढं बाहेर निघून जसं असेल कुठं, मी असं म्हणू शकत नाही, पण आधी जे आम्ही आधी म्हणत आहे की नाही का किराण वगैरे राहायचो, तर आधी ना बाया अशा बसायच्या असा ग्रुप करून वगैरे. तर तेच सांगत आहे की जे आपण जेव्हा घरी राहतो तर काय काय करतो त्याच्याबद्दल बोलूया आपण. तर तेच म्हणत आहे की आता ना जसं मी आता बघत आहे, जसं मी माझ्या इकडे नवीन घरी आली, तर मी सांगत आहे की मी नाही निघत घराच्या बाहेर. जे आपलं घर म्हणजे म्हणत आहे की हजबंड गेले बाहेर, तर माझं गेट लावून ताला लावून <laughs> आतमधून, तर तेच की घरातल्या घरात जे मग करायचं आहे ते कामं आपले म्हणा की काय मोबाईल म्हणा किंवा कोणतंही आपलं जसं टीव्ही म्हणा, तर तेच टीव्ही म्हणा की काही म्हणजे जे आपलं एंटरटेन होईल ते असं बघतो आपण, ठीक आहे. तर आधी जेव्हा आम्ही पण लहान लहान होतो, आमच्या म्हणजे माझ्या माहेरकडे वगैरे, तर असं होतं की आमच्या नाही का एक म्हणजे घराजवळच जे घरं होते बाया आजूबाजूला घरं आहे आणि घराजवळच असं झेंडा नाही का, झेंडा असतो, तर छान अशा झेंड्याला पायऱ्या असतात, 2-3 अशा पायऱ्या असतात, ते असं गोल गोल नाही का. तर तिथं छान असं जाऊन आम्ही म्हणताय ना की जसं आपलं नाही का सुट्टी राहिली किंवा नाही का असं सकाळच्या टायमाला किंवा काही, तर तिथं त्या झेंड्यावर जाऊन बसायचं. आणि घरच्या पण ज्या बाया आहेत जसं आई, आजी, काकू असं, तर त्या झेंड्यावर जाऊन बसायचं आणि जे म्हणजे गप्पा आहे म्हणा की काही असं करत म्हणजे नाही का राहायचं. आणि तेच म्हणत आहे की आधी आम्ही पण तिकडे म्हणजे नाही का गिऱ्हाण राहत होतो नाही का आधी, तर तिथे पण असं बघितलं आहे की बाया अशा ग्रुप करून एका म्हणजे जे म्हणतात ना की चौक असते, चौक टाईप, तर तिथे छान अशा बसत गप्पा मारायच्या, असं पण आहे. तर असं होतं. तर तेच म्हणत आहे की आधी तसं होतं. आता मी माझ्या जिथं जेव्हापासून मी इथे आली तेव्हापासून मी कधीच असं बायाला बघितलं नाही की छान अशा मिळून गप्पा मारत आहे की अशा बाया असं तसं. कारण की इकडे सगळ्यांकडे जे जिथं मी राहत आहे तिथे सगळ्यांकडे असे वावर शेत हे ते आहे. तर असं एकही दिवस नाही की त्यांनी वावरा शेतात जात नाही. आणि ते म्हणत आहे ना की एखादी वेळेसच जर काम राहिलं कोणतं काही अर्जंट हे ते, तरच बाया आमच्याकडे इकडे घरी दिसतात ना, अदरवाईज म्हणजे दिसणारच नाही. जे आणि मुली जे आहे, जे नाही का मुली म्हणत आहे, तर त्या मुली पण आपल्या शाळेत, कॉलेज हे ते दिसतील तर असे पोरं जे लहान मुलं आहे ते जास्त म्हणजे नाही का 10वीत वगैरे असेल ते मुलं, त्यांना सुट्ट्या वगैरे आहे ते. आणि मुलीही पण जे असतील तरी मग त्यांचे जे म्हणत आहे की क्लासेस वगैरे हे ते आहे, तर इकडे दिसणारच नाही बाया. म्हणजे जे म्हणत आहे ना की घरी आपण जसं म्हणतो आणि सांगत आहो की एखादी राहिलंच एखादी काम तरी मग ते त्यांचं निवड नावड आपण जे म्हणत आहोत गहू तांदूळ हे ते म्हणजे म्हणताय ना की त्यांना जे वावरात वगैरे जावं लागते, तर ते त्यांचं चालू असते निवड नावड. आपण गेलंही बोलायला तरी त्यांचं ते मग निवड नावड हे ते नाही का असं म्हणजे फ्री होऊन नाही बोलू शकत असं, म्हणजे असं पण आहे प्रकार. तर हेच आहे. तर तेच म्हणत आहे की आता आपण घरी जे आपण सिटीमध्ये म्हणा किंवा जिथं बाया राहत असतो तर तिथे ना आपण कसं टीव्ही बघतो किंवा मोबाईल बघतो, तेच म्हणत आहे की आपला मोबाईल आहेच, नाही तर मग टीव्ही आहेच आपलं जे आहे एंटरटेनचं म्हणल्यासारखं नाही का. तर आता ना छान असे आधीचे सिरियल वगैरे दाखवत आहे छान नाही का. तर म्हणताय की आपण जे आम्ही लहान होतो ना तेव्हापासून ते सिरियल बघत आहोत, जसं आता बालिका वधू म्हणा किंवा ते रिश्ता क्या कहलाता है, ते गुम है किसी के प्यार में, जसे जसे ते म्हणजे जुने म्हणजे चॅनल वगैरे आहे किंवा आता आपले पण असे चॅनल जसं स्टार प्लस आहे जेव्हा किंवा कलर आहे नाही का कलर, तर तेच कलर्स म्हणल्यासारखं कलर म्हणत आहे, कलर्स जे आहे चॅनल, तर त्याच्यावर छान असे जे सांगत आहे की सिरियल दाखवत आहे छान असं. तर कसं आहे आणि तेच म्हणत आहे की आता नागिन पण छान असं सुरू झाले. ते आधी सर्वात म्हणजे स्टार्टला चालू झाली होती जी म्हणत आहे की मोनी आहे आणि तो रितेश अर्जुन आहे, तर ती स्टार्ट झाली आहे. आणि ते असतेच पुन्हा एंटरटेनचं ते काय म्हणते ते काय लाफ्टर शेफ, तर ते तर मला खूपच आवडते, कारण की तिथे जसं स्वयंपाकाचं आहे, किचनचं जे आहे ते पूर्ण दाखवलं आहे, तर तिथे हे तर मला खूपच आवडते. तर मी कधीचाही एपिसोड राहिला तरी छान असं बघत असते, असं आहे. तर तेच म्हणत आहे की सांगत आहे की सकाळी कसं नाही टीव्ही लावणं होत आपलं जे आहे नाही का, तर सकाळी नाही टीव्ही लावणं म्हणजे सकाळचं जे मी सांगत आहे की नळ येणं, पाणी भरते, पुन्हा डब्बा राहते हजबंडचा, हे ते म्हणजे नाही का नाही, तर मग हजबंड गेले की मग टीव्ही आपलं चालू, मग दिवसभर ते कामं होतपर्यंत टीव्ही आवाज येत असते नाही का, टीव्ही चालू असं. तर सगळ्यांच्याच घरी असं आहे. तेच म्हणतं की कामं करत राहणं, टीव्ही गाणे जे आहे नाही का आपलं सिरियल जे आहे ते ऐकत राहणं. तर तेच की आधी म्हणजे जे सिरियल चालू व्हायचे होते आधी तेव्हा नाही का, तर तेव्हा ना म्हणजे लवकर असं कामं वगैरे करून थोडंसं नाही का झोपतो म्हटलं दुपारच्या टायमाला जसं आपण थोडंसं अंग टाकतो. तर आता ना ते कसं आपण पाहत राहिलं, रेग्युलर जर पाहत राहिलं तर आपल्याला नाही का असं अरे पाहू नाही असेल, आपण पाहू नाही असलो तरी असं वाटते अरे आता काय, अरे आता काय. ते म्हणताय ना की जे लाफ्टर शेफ आहे, तर ते इतकी म्हणजे कॉमेडी राहते, तर असं वाटतं की ती बघू बघूशाच वाटत असते. एकही असा एपिसोड नाही बघितलं तरी ते म्हणजे म्हणतात ना, पुराणे एपिसोड वगैरे दाखवत असतात किंवा नवीनही दाखवत असतात, असं पण आहे. तर तेच म्हणत आहे की ते त्यांचं ते कॉमेडी आहे, त्यांचं जे जेवण बनवणं आहे किंवा स्वयंपाक बनवणं म्हटल्यासारखं, तर ते ना बघू बघूशाच वाटत असते, असं पण आहे. तर ते पण आहे. आणि ते म्हणत आहे की आता बालिका वधू पण स्टार्ट झाली, म्हणजे लगेच लगेच ते नाही का एकदम नाही का जुळून जुळून आलं आहे की लगेच लगेच ते चालू होते. पहिलं जे आहे नाही का लाफ्टर शेफ राहते दुपारून, जे आपण म्हणतो की नाही रात्री बघितलं किंवा कसं आहे रात्रीच्या टायमाला कसं आहे, मी एक खरं सांगायचं म्हटलं तर रात्रीच्या टायमाला नाही बघत आपण, कारण की कसं आहे स्वयंपाकाचा टाईम तर असतोच, पण हजबंड घरी राहिले तर असं वाटते अरे पाहत आहे तर पाहू द्या, आपण असा विचार करतो, असं आहे. तर ते त्यांना राहिलं तर मग ते आपलं काही ना काही सांगत आहे. जसं आपण गाणे वगैरे ऐकतो नाही का, छान असं मनोरंजनासाठी किंवा सिरियल बघतो, तर सांगत आहे की पाहिले लोक, हजबंड लोक पाहिले तरी त्यांचे ते तेलुगू साऊथ इंडियन पिक्चर ते फेवरेट, माहीत नाही असेल कोणाकोणाच्या घरी तसं, पण माझ्या घरी तसं आहे की त्यांचं ते फेवरेट राहिलेही घरी, जर संडेला वगैरे सुट्टी राहिली राहिलेही घरी तरी ते ते साऊथ इंडियन त्याचे ते पिक्चर आहे, ते जे म्हणजे तेलुगू पिक्चर आहे ते हिंदीमध्ये आता डबिंग आपल्याला करून मिळते, तर ते पिक्चर नाही तर मग मॅच तर आहेच, कुठलीही राहो, कितीही ते जुनी मॅच राहिली तरी ते बघत असतात. आता रिसेंटली म्हणजे आता म्हणत आहे की काल परवाच, म्हणजे असं म्हणून नाही काल परवा नाही, पण म्हणजे मी काल बघितली माझे हसबंड काय बघत होते, तर काय बघत होते तर मुलींची मॅच चालू आहे आता, तर ते बघत आहे, असं आहे. तर मग काही ना काही त्यांना मॅचबद्दल म्हणा किंवा नाहीच जर काही दिसलं सांगत आहे टीव्हीवर, तर मग ते तेलुगू पिक्चर आहेच जे नाही का आपण म्हणतो की पाहत असतो, आहे की नाही, तर ते आहेत, असं आहे. तर आपण ते सोडून आपले जे गृहिणी आहे ते आपण सिरियली बघतो किंवा गाणे ऐकतो नाही का खाली वेळामध्ये, तर असं आहे. तर छान आता बालिका वधू छान असं म्हणजे चालू आहे आणि छान ते म्हणत आहे की तिचं म्हणजे जे आहे लव्ह स्टोरी चालू आहे, जे शिव आणि ते काय म्हणते तिचं नाव, तेच आनंदी, त्यांचं ते चालू आहे नाही का, असं आहे. आणि तर तेच म्हणत आहे की लगातार ते कलरवर जे आहे ते लाफ्टर शेफ आणि नाही का मग नागिन चालू होते, जी पहिल्याची आधीची आहे स्टार्ट पहिलीवाली ते चालू होते, ते झालं की मग लगेच ती बालिका वधू चालू होते. तर असं मग आधी नाही का असं विचार अरे हे पाहिलंच आहे तर थोडंसं अंग टाकावं, दुपारच्या टायमाला थोडंसं आराम करावं, म्हणजे कामं वगैरे झाले तर. पण आता ना म्हणजे 2-3 दिवस झाले, 2-3 दिवसही नाही हप्ता झाला, तर लगातार ते बघणं चालू आहे. बघितलं कितीदा तरी ते जे बालिका वधू आहे ते कितीदा तरी आला आहे, कितीदा तरी आला आहे. ते जेव्हापासून म्हणजे सांगत आहे की येत आहे नवीन नवीन म्हणजे नाही का ते चॅनलवर येत आहे, तर तेव्हापासून ना तेच पाहणंच चालू आहे. असं म्हणून नाही की असं बोर वाटते की काही एंटरटेनच वाटते. अरे, आणि असं उत्सुकता राहते, अरे आता म्हणजे बघितलंही असेल, आपल्याला माहीत आहे की आता काय होणार आहे, कारण की आपण बघितलं आहे, तरी पण नाही का ते पाहू पाहूशाच वाटत असते. असं आहे. तर असं आहे, तर ते इतकं म्हणजे म्हणत आहे ना की ते लाफ्टर शेफ, नागिन आहे, नंतर ते ते म्हणत आहे ना की नागिन आहे कितीदा स्टार्टिंगला जेव्हा आली होती तेव्हापासून ते बघत आहे. तर कधी पण ते कलर्सवरही राहिली, कलर्स ते रिश्ते आहे त्यांच्यावर पण राहिली तरी नाही का ते जे नागिन आहे ते बघत असतो. असं आहे. असे म्हणजे आहे म्हटल्यासारखं. तर तेच आहे की आता छान असे म्हणजे तेच आधी लाफ्टर शेफ, मग नागिन असते, मग ते काय म्हणते हे नाही का बालिका वधू चालू आहे. आणि ते चालू झाले 2 वाजता चालू झाले, डायरेक्ट 6 वाजता संपते. म्हणजे असं नाही का आराम करतो म्हटलं तर नाही, तो पहा आणि मग संध्याकाळी आपला दिवावात वरून आपल्या स्वयंपाकाला तयारी करा, असं आहे. तर असा प्रकार आहे. आणि पुन्हा तेच म्हणत आहे की स्टार प्लसवर पुन्हा ते म्हणत आहे की अक्षराची कहाणी चालू आहे, ते रिश्ता क्या कहलाता है. तर ते पण कितीदा तरी म्हणजे ते पण असं नाही की कितीदा तरी बघून आहे त्यांची लव्ह स्टोरी जी नैतिक अक्षराची आणि नायरा तो याची नाही का त्याची कहाणी म्हटल्यासारखं, त्याचं नाव नाही मला आठवत एकदम. तर त्याची पण कहाणी एकदम. तर नायरा आणि कार्तिक त्यांची पण जे लव्ह स्टोरी आहे ते पण कितीदा तरी बघून आहे, तरी पण नाही का ते चालू झालं तर म्हणजे म्हणता ना की ॲड आली, ॲड आली का तिकडे लावायचं, ते झालं की इकडे लावायचं. म्हणजे दोन्ही पण जसं आपल्याला म्हणत आहे ना की काहीतरी आपल्याला नाही का, नाही जर ते मग कोण दुसरे दोन्हीकडे ॲड राहिला तर आपला मोबाईल आहे <laughs> असं आहे. तर असं आपण जे घरी आहे ते करत असतो, असं आहे. आणि म्हणत आहे की जे टीव्ही पाहत राहिला आपण कधी पण, असं म्हणून नाही रात्रीच्या टायमाला नाही, दुपारी वगैरे, तर असं वाटतं की टीव्ही पाहताना काही ना काही म्हणजे नाही का खायला पाहिजे. तर माझ्या हसबंडनं चिप्स नेहमी आणून ठेवत असतात, चिप्स किंवा असे काही खारा पाकीट वगैरे. आणि कधी पण असं माझ्याकडे चिवडा अवेलेबल असतो, जो आपला नेहमीचा साधा आपला चिवडा आहे, आहे की नाही, डाळ्या शेंगदाणे जो आपण टाकून ठेवतो चिवडा, तर तो असतो. तर मी ना ते म्हणत आहे की खाता खाता कधी पण तोंडामध्ये काही ना काही आपल्या पाहिजे असं आहे. म्हणजे म्हणत आहे ना की नाही का असं आहे, तर ते आहे असं म्हणून. तर इतकं म्हणजे ते म्हणताय ना की पाहू पाहूशाच वाटत असते, पाहू पाहूशाच वाटत असते की काय म्हणजे नाही का. तर आता ते पण ते तर दुपारचं झालं. तर आता संध्याकाळच्या टायमाला जे आहे, तर संध्याकाळच्या टायमाला ते मराठी एक सिरियल आहे वीणा नाही का तुटेना म्हणून एक सिरियल आहे ते स्वानंदीची, ते बघते थोडं बहुत. नाही तर नाही एखादी बघणं झालं, कारण की स्वयंपाकाचा टाईम असते, तर नाही एखादी बघणं झालं तर मग मोबाईलवर त्याचे ते एपिसोड येत असतात, तर ते. आणि आता जे चालू आहे आपलं मराठी बिग बॉस, जे कलरवर, ते मराठी कलर्सवर चालू आहे, तर ते इतकं छान म्हणजे आधी पण येत होतं असं म्हणून नाही, पण मग एकदा नाही का असंच लावून बघितलं की नाही का ॲड आली होती, तर असंच लावून बघितलं तिकडले चॅनल, म्हणजे आपले हे मराठीचे चॅनल, तर ते मग पाहता पाहता ना इतकं छान वाटायला लागलं की अरे छानच आहे म्हटलं. तर ते पण आता म्हणजे हप्ता झाला की चालू आहे आपलं, बघितलं नाही का की पटकन आता स्वयंपाक करता करताना म्हणा की काही म्हणा, तर ते चालू आहे आता जे मराठी बिग बॉस आहे. आणि जे आपलं हिंदीचं बिग बॉस होतं, जे हिंदीचं नाही का बिग बॉस होतं, तिथं आता का चालू आहे जे तानियाचं जिथं ते बिग बॉस खेळली झालं त्यांचं, तरी पण आता ते मोबाईलवर म्हणा किंवा कोणत्या टीव्हीवर म्हणा, तर तिचंच येत असते काही ना काही, काही ना काही, जे असं झालं तसं झालं, तिला असं म्हणलं तसं म्हणलं असं म्हणून, तर अरे झालं बिग बॉस झालं आहे ते सगळं, आता तुम्ही सोडा त्या गोष्टी असं वगैरे म्हणून नाही का, म्हणून मग ते जाऊ दे म्हटलं, हे आपलं काय आहे म्हणून आपलं मराठी बिग बॉस पुन्हा छान छान दाखवत आहे, तशाच प्रकारे दाखवत आहे छान असं त्यांचं जे म्हणजे म्हणत आहे ना की एंटरटेन करणं म्हणा की काही म्हणा, असं पूर्ण चालू आहे छान असं. आणि मला म्हणत आहे की छान असं तिथले म्हणजे लोक म्हणा की कंटेस्ट ते म्हणत आहे ना की नाही का, तर तिथली एक ते म्हणून दोघीजणी आहे की रुचिता आणि तन्वी, तर ती छान ते छान त्यांचं छान असं म्हणजे नाही का जे त्यांचं झगडणं म्हणा किंवा त्यांचं ते नाही का म्हटल्यासारखं की लढणं म्हणा, ते छान असं वाटत असते. म्हणजे पाहायला म्हणून नाही ते आपसामध्ये माहीत नाही, पण असं पाहायला वगैरे त्यांचं छान वाटत असते. मी एक दोनदा म्हणजे असं बघितलं की छान त्यांचं म्हणजे वाटत असतं. तर खूप छान ते दाखवत आहेत जे मराठी बिग बॉस आहे, तर खूप छान वाटत आहे ते पाहायला पण. तर तेच म्हणत आहे की आपण जेव्हा घरी राहतो तर तेच म्हणत आहे की आपल्या एंटरटेनसाठी म्हणा की काही म्हणा, आपण म्हणजे तेच दिवसभर आपण कोणते गाणे म्हणा किंवा टीव्ही म्हणा किंवा मोबाईल म्हणा, जास्त तरी आपण कसं टीव्हीचा जास्त म्हणजे नाही का, मोबाईलचं कसं थोडंफार एकदम वापरत असाल कोणी नाही का जे घरी असतील ते, पण जास्त करून आपण टीव्ही जास्त म्हणजे नाही का बघत असतो की काय चालू आहे सिरियल, काय चालू आहे, हे ते म्हणत आहे ना की सिरियल झाले ते आपण कितीतरी पाहिलं तरी आपल्याला पाहूशाच वाटत असते, असा पण प्रकार आहे. तर तेच म्हटलं की खूप म्हणजे जे आपण घरी राहतो ते आपल्याला एंटरटेन करण्यासाठी खूप सारं म्हणजे आहे म्हटल्यासारखं असं आहे. तर तुम्ही पण बघत असाल, तुम्ही पण छान एन्जॉय करत असाल, जे टीव्ही आहे जे सिरियल आहे ते बघतच असाल. आणि तेच म्हणत आहे की गाणे आपण ऐकतोच असं आहे. ठीक आहे, जय श्रीराम.